नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, school मॅपिंग करतेवेळी आपणाला एरर येत आहे, अशा वेळी कोणते उपाय करावे, स्ट्रॉंग नेटवर्कचा वापर कसा करायचा, तसेच आपले फोटो कसे सेंड करायचे यावर विस्तृत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रकाश टाकणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला लाईक केले नसेल तर चॅनलला लाईक करून घ्या. मित्रांनो बघा, आपण महास्कूल GIS हा डॅशबोर्ड आहे. या महास्कूल मॅपिंगमध्ये आपण काल फोटो घेतलेले आहेत, आपली शाळा मॅपिंग केलेली आहे. यामध्ये तुम्ही 6 फोटो अपलोड केलेले आहेत आणि 6 फोटो अपलोड करतेवेळी तुम्ही play protected चा सुद्धा वापर केलेला आहे. त्या ठिकाणी जे 2 आयकॉन आहे ते बंद केले होते आणि मग तुम्ही फाईल APK file update केली. यानंतर तुम्ही ते फोटो save केले. ते save झालेले फोटो आपल्या शाळेमध्ये नेटवर्क नसल्यामुळे ते तुम्ही पाठवू शकला नाही. तर घाबरून जाण्याचं यामध्ये कारण नाही, कारण हा network problem आहे. या नेटवर्क प्रॉब्लेमशी आपल्याला यासाठी काही उपाय करावे लागणार आहेत. तर प्रथम आपण एक काम करू. या ठिकाणी बघा, हे सेंड मॅनेजर आहे. या ठिकाणी या फोटोवर जर मी क्लिक केलं, या ठिकाणी बघा, हे जे डोळ्याचा आयकॉन दिसते, हा डोळा, यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जे काही आपण फोटो घेतलेले आहेत ते फोटो असं स्क्रॉल केलं की आपले 6ही फोटो या ठिकाणी दिसतात. आले 6ही फोटो. तर हे फोटो save आहेत, परंतु ते आपल्या मोबाईलवरून सेंड होत नाही. अशा वेळी काय करायचं, तर सर्वात महत्त्वाची बाब, यासाठी आपण मोबाईलच्या मुख्य स्क्रीनवर आलेलो आहोत. या ठिकाणी आपण GIS हा शब्द मी टाकून घेतो. GIS हा शब्द टाकल्याबरोबर अशा प्रकारची ही ॲप येते. या ॲपला असं दाबून ठेवायचं. या ठिकाणी ॲप इन्फो आहे, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, स्टोरेज युजेस या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. एक डाटा युजेस आहे आणि दुसरा आहे स्टोरेज युजेस. यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर क्लिअर डाटा करायचा नाही. क्लिअर डाटा जर केला तर आपले सर्व फोटो वगैरे गायब होतील. या ठिकाणी फक्त आपल्याला क्लिअर कॅचे करायचं आहे. क्लिअर कॅचे या ठिकाणी पहिली पद्धत आपली झालेली आहे. दुसरा उपाय सांगतो. मोबाईलच्या स्क्रीनवर आलेलो आहोत आपण. या ठिकाणी येऊन आपल्या घरी एक दोन मोबाईल असतातच. अशा वेळी आपल्याला स्ट्रॉंग नेटवर्क वापरायचा आहे तर दुसऱ्याचा हॉटस्पॉट चालू करायला लावायचा. या ठिकाणी बघा, मी माझा जर हॉटस्पॉट चालू केला आणि दुसऱ्या व्यक्तीने आपलं वायफाय जर चालू केलं तर एक प्रकारे स्ट्रॉंग नेटवर्क मिळते. तर ही प्रोसेस सुद्धा आपण करून पहा. ही दुसरी बाब झाली. या प्रोसेसनेही नाही झालं तर तिसरा उपाय सांगतो. एकदा मोबाईल स्विच ऑफ करून काही सेकंदानंतर स्विच ऑन करा आणि त्यानंतर सुद्धा झालं नाही तर चौथा उपाय सांगतो. तर या ठिकाणी बघा, महास्कूल GIS ॲपवर आपण आहोत. या ठिकाणी डोळ्याचं चिन्ह दिसते आणि समोर एक बाणासारखं चिन्ह दिसते. या बाणासारख्या चिन्हावर 5-10 मिनिटांनी प्रोसेस म्हणजे बाणासारख्या या बटनावर चिन्हावर क्लिक करत चला. क्लिक केल्यामुळे प्रोसेसिंगमध्ये राहते आणि कधी कधी स्ट्रॉंग नेटवर्क मिळालं त्याला की लवकर आपला डाटा सबमिट होतो आणि आपल्याला सक्सेसफुल असा मेसेज येतो. तर मित्रांनो, मी अशा प्रकारच्या स्टेप वापरल्या, यांनी सुद्धा काही आपल्याला फायदा झाला नाही किंवा आपले फोटो सेंड झाले नाही, तर एक ज्यावेळी सर्व लोक या ॲपवर काम करत आहे अशामुळे तो प्रॉब्लेम येत आहे, कारण ती MDM सारखी APK file आहे. अशा वेळी आपण रात्रीचे 12 वाजल्यानंतर लोकांची काम करण्याची स्पीड कमी असते, कोणी काम करत नाही, अशा वेळी ते फोटो लवकर अपलोड होतात. तर मित्रांनो, हे मी जवळपास स्वतः शेअर केलं असल्यामुळे, मी ही स्वतः अनुभव घेतला असल्यामुळे आणि इतर लोकांना सुद्धा ही माहिती शेअर केली असल्यामुळे आपण सुद्धा या बाबी करून पहा. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.